कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. माझे कोकणच्या बातमीचा इम्पॅक्ट, लांजा बस स्टँडवरील शोष खड्ड्याच्या कामाला सुरुवात. सह्याद्री पट्ट्यातील जैवविविधतेचं दर्शन, दोडामार्गच्या जंगलात आढळली उडणारी खार. एकसष्ट लाखांची ऑनलाईन फसवणूक प्रकरणी हैदराबादमधून दोघांना अटक. आणि बेशिस्त, भ्रष्टाचार, अनैतिक धंदे यापुढे बंद, पहिल्यांदाच बैठकीत जिल्हा प्रशासनाला इशारा. मंत्री नितेश राणेंनी घेतली अधिकाऱ्यांची बैठक. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा बस स्टँडवरील बांधण्यात आलेल्या सुलभ शौचालयाचे सांडपाणी हे बस स्टँड परिसरात पसरले होते. यामुळे परिसरातील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत होता. अखेर याबाबत माझे कोकणने बातमी प्रसिद्ध करताच एस टी प्रशासनाला जाग आली. यावेळी अधिकाऱ्यांनी पाहणी करून शोष खड्डा बांधून देण्याचं आश्वासन दिलं. या कामाला सुरुवात केल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील सह्याद्रीच्या पायथ्याशी असणाऱ्या आणि केंद्र सरकारने पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केलेल्या बांद्री पट्ट्यात गेल्या अनेक महिन्यांपासून वाळू माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. देवघर वाक्षेपवाडी येथील जगबुडी नदीत वाळू उपशामुळे नदीतील डोह बुजत चालला असून मोठमोठे दगड आणि गोटे नदीच्या पात्रात टेकडीप्रमाणे रचून ठेवले आहेत. परिणामी देवघर वाक्षेपवाडीतील ग्रामस्थ आक्रमक झाले असून वाळू माफियांमुळे निर्माण झालेली पाणी टंचाई आता चिंतेचा विषय ठरली आहे. नदीतील दगडगोटे हटवून नदीची साफसफाई करावी तसेच गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या जॅकवेलपर्यंत या नदीचा गाळ उपसावा अशी मागणी देवघर वाक्षेपवाडीतील ग्रामस्थांनी केली आहे.
हे वाळू काढल्यामुळं आमचं ना पाण्याचे नुकसान होते. आणि हां म्हणजे काय आहे की हा पाणी आमचा पाणी मिळत नाही आम्हाला मे महिन्यापर्यंत आणि ह्या वाळूमुळं पाण्याचे नुकसान होते.
आपल्या गावाचं नाव सांगा, ॲड्रेस.
आता नदीच्या पात्रावर जिथं पाणी आहे आमचं त्या ठिकाणी वाळूचं ढेरी बसलेली आहे, म्हणजे दगडी, त्या दगडीमध्ये आज तो पाणी आमचा आकसून इकडे आलेला आहे. ज्या वाळू काढला त्या ठिकाणी आमच्या नदीमध्ये या वाळूवाल्याने हैदोस घेतलेला आहे. तर याचा बंधन काय करा, हे अनेक वर्ष चाललेलं आहे, तीस चाळीस वर्ष चाललेलं आहे. वाळू काढणारा इथला स्थानिकच माणूस आहे, तर तो वाळू काढून नेतो, पण आम्ही सांगितलं तो ऐकत नाही.
बोला, आमचं गाव देवघर वाक्षेपवाडी. इथं आम्ही पाणी प्यायला दादरच्या ढोवामध्ये, मालुंगा साईड दादरच्या ढोवामध्ये पाणी पितो. पण त्या पाण्यापाय आम्हाला इतर लोकांनी असं ठ हे केलेलं आहे, आमच्या नदीच्या पात्रापर्यंत अगदी सगळे डीकच्या डीक सगळे वालूचं बसवून आज कित्येक वर्ष आम्ही सांगून सुद्धा ऐकाय मागत नाही, आम्हाला पाणी मिळत नाही. आमचं मुंबईचे चाकरमानी कोण आले तर त्यांना मे महिन्याची पाण्याचा आम्हाला लय भरपूर टंचाई होते आणि त्याच्यापाय आम्हाला पाणी पण पियाला मिळत नाही, काहीच होत नाही. आणि ह्या बघा तुम्ही पाहू पाणी करा, ते आमच्या डीक कसं बसवलेलं आहे. आता डीक टाकतात ते नदीच्या साईडला टाकतात, ती नदी जाते भरून आणि आम्हाला पाण्याचा एकदम हे कमी पडतोय, पाणी पुरवठा कमी होतोय आणि त्याच्यापासून आम्हाला पाणी मिळत नाही.
टंचाई,
ह्याची तुम्ही दखल घ्या वरून आणि आम्हाला ढोस सगळा खाली करून आम्हाला ढोस साफ करून द्या, अशी आमची नम्र विनंती आहे.
यापुढं कारवाई नाही जा नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसू. हे ग्रामस्थ घेऊन आम्ही उपोषणाला बसू. कारवाई झाली पाहिजे लवकरात लवकर. हे चार दिवस झालं बंद आहे, नाही तर चालूच होता.
बंद नाही तर चालूच होत.
रात्री पण काढतात.
रात्री काढतात, दिवसा काढतात, काढतात, पण हे चाळीस वर्ष चालू आहे.
हो
नाही जर झाला, शास- प्रशासनाला नाही मान्य झाला तर आम्ही उपोषणाला बसू.
बस.
दोन महिन्यांपूर्वी रत्नागिरी शहरातील एकाची तब्बल एकसष्ट लाखांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली होती. फसवणुकीच्या या गुन्ह्याचे धागेदोरे हैदराबादमधील पोहोचले आहेत. रत्नागिरीतील सायबर क्राईमच्या पथकानं या फसवणुकी प्रकरणी दोघांना हैदराबादमधून अटक केली आहे. त्यांना रविवारी न्यायालयात हजर केले असता त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. निवास पेदेचा मुडीकोंडा आणि उदय लक्ष्मण दोरापल्ली अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. त्यांच्या विरोधात रत्नागिरीतील सायबर पोलीस स्थानकात फिर्याद दिली असून त्यानुसार दोन महिन्यांपूर्वी या दोघांनी फिर्यादीशी संपर्क साधून फॉरेस्टमध्ये गुंतवणूक करण्यास सांगून चांगला परताव्याचे आमिष दाखवले होते. त्यांच्या या आमिषाला बळी पडून फिर्यादीने तब्बल एकसष्ट लाखांची गुंतवणूक केली होती. परंतु त्यानंतर फिर्यादीला कोणताही परतावा तसेच मूळ रक्कम परत न मिळाल्यानं आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यांनी रत्नागिरी सायबर पोलीस स्थानकात याबाबत फिर्याद दिली. या प्रकरणाचा तपास करत असताना सायबर पोलिसांना तांत्रिक विश्लेषण तसेच गोपनीय माहितीच्या आधारे फसवणूक करणारे हे हैदराबादला असल्याचे धागेदोरे मिळाले. सायबर क्राईमच्या पथकानं हैदराबाद येथे जाऊन दोघांच्या मुसक्या आवळल्यात. त्यांच्यावर हैदराबाद येथे एक गुन्हा दाखल असल्याचं तपासात पुढे आलंय. ही कामगिरी सायबर क्राईमच्या पोलीस निरीक्षक स्मिता सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nitin Puralkar, police head constable Saurabh Kadam, Ajinkya Dhamdhere यांनी केली आहे. कल्याण डोंबिवली परिसरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांवर पोलिसांकडून सातत्यानं छापेमारी सुरू आहे. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी तीन बांगलादेशी महिलांना अटक केलं असून परवीन शेख, खादिजा शेख आणि रीमा सरदार अशी अटक केलेल्या महिलांची नावं आहेत. या महिला गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरात राहत असल्याचे सांगण्यात येत आहे. महात्मा फुले पोलिसांना या महिलांच्या वास्तव्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तेथे छापा टाकून तीन महिलांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या तीनही महिला भारतात अनेक वर्षांपासून बेकायदेशीरपणे राहत होत्या आणि त्यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहिता, परदेशी नागरिकत्व कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येते. पोलिसांनी अटक केलेल्या महिलांबाबत सध्या महात्मा फुले पोलीस तपास करतायत. या महिलांसोबत आणखीन कोण आहे का, त्यांना कोणी आणलं आणि त्यांचा अवैध प्रवेश कसा झाला याचा तपास पोलिसांनी सुरू केला. तसेच त्यांच्या सर्व कागदपत्रांची तपासणी करण्यात येत आहे. यामुळे पोलीस तपासातून काय निष्पन्न होतं हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे.
तर सह्याद्री पट्ट्यातील दोडामार्ग वानोशी गावातील जंगलात उडणाऱ्या खारीचं दर्शन झालंय. ही दुर्मिळ प्रजाती असून विदर्भातील काही अभयारण्यात ही प्रजाती आढळून येते. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्गमध्ये ही उडणारी खार आढळून आल्याने प्राणी अभ्यासकांसाठी पर्वणीच ठरली आहे. या खारीला इंडियन जायंट फ्लाइंग स्क्विरल म्हणून ओळखलं जातं. या खारीचा अधिवास घनदाट जंगलात असतो आणि ती एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाताना हवेत सूर मारते. याच वेळी तिच्या त्वचेचा पडदा हा उघडतो आणि हवेत तरंगतो, त्यामुळे तिला उडणारी खार म्हणून ओळखलं जातं. दक्षिण आशियामध्ये उडणाऱ्या खारीच्या अनेक प्रजाती सापडतात. या प्रदेशांमधून उडणाऱ्या खारींच्या एकूण सतरा प्रजातींच्या नोंदी आहेत. भारतात यापैकी बहुतेक प्रजाती या पूर्व हिमालय आणि ईशान्य भारतातील भागात आढळून येतात, जिथे हिमालय आणि इंडो मलय या दोन जैव भौगोलिक प्रदेशांचा संगम होतो. पश्चिम घाटात इंडियन जायंट फ्लाइंग स्क्विरल आणि त्रावणकोर फ्लाइंग स्क्विरल या दोन प्रजाती आढळतात. त्यांपैकी इंडियन जायंट फ्लाइंग स्क्विरल या प्रजातीच्या अधिवासाचा विस्तार हा केरळ, कर्नाटक, गोवा आणि गुजरातमध्ये झाला. महाराष्ट्राचा विचार करायचा झाल्यास इंडियन जायंट फ्लाइंग स्क्विरल या प्रजातीची अधिकृत शास्त्रीय नोंद ही मेळघाटाच्या जंगलांमधून आहे. इतर प्रदेशांमधून अधिकृत शास्त्रीय नोंद नाही. अशा परिस्थितीत या प्रजातीचे दर्शन आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाले आहे. मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane हे सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर पहिल्यांदाच आले असताना कणकवली येथील श्रीधर नाईक चौकात पुष्पगुच्छ देऊन त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नामदार nitesh rane यांच्या स्वागतासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, माजी गटनेते संजय कामतेकर, माजी नगरसेविका मेघा गांगण, माजी सभापती सुरेश सावंत, माजी नगरसेवक अभिजित मुसळे, जिल्हा बँक संचालक समीर सावंत, भाजपा शहराध्यक्ष प्राची करपे, संजीवनी पवार, संजना सदडेकर, करंजे सरपंच सपना मेस्त्री, साकेडी सरपंच सुरेश साटम यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात यापुढे अवैध धंदे, प्रशासनातील बेशिस्तपणा, भ्रष्टाचार अजिबात खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा पालकमंत्री nitesh rane यांनी सोमवारी सिंधुदुर्ग नगरी येथे अधिकाऱ्यांच्या पहिल्याच बैठकीत प्रशासनाला दिला. जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती करणार असून दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
आमच्या जिल्ह्याच्या भावी पिढीकडे किंवा इथे कोण ड्रग्ज आणण्याची ना हिंमत करणार हात कापतील. हे जे काय बाजारपेठामध्ये हे जे काय बाहेरचे फेरीवाले यू पी बी पी बिहार बिहारचे येऊन जे बसतायत ना, सगळ्यांना काढला जाणार इथे. कोणालाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे कोणीही माझ्या जिल्ह्यामध्ये मस्ती करायला कोणाला परवानगी नाही. कुठल्याही पद्धतीचा बेशिस्तपणा, कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार या जिल्ह्याच्या प्रतिमेला कोणीही गालबोट लावता कामा नये. मटका, जुगार, अवैध दारू मग ते कोणाच्याही पक्षाचे असतील, माझ्या स्वतःच्याही पक्षाचे असतील तरी पण आम्ही गय करणार नाही. मला ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा अवैध धंदे आम्ही चालवून देणार नाही. मग तो वाळू संदर्भात असो, काही असो, नियमाला धरून करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. नियमामध्ये ते बसत असेल आम्ही तुमच्याबरोबर आहोत, पण नियम बाह्य काय विषय असेल तर त्याच्यावर कारवाई होणार. ते तर तुम्हाला प्रतिबिंब माझ्या कारभारामध्ये निश्चित पद्धतीने दिसेल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या काही वर्षांपूर्वी होऊ घातलेल्या सी वर्ल्ड प्रकल्पासारखे प्रकल्प जिल्ह्यात आणून जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती पालकमंत्री nitesh rane यांनी दिली.
म्हणजे सीवर्ल्ड करायचं असेल तर आदरणीय निलेश साहेबांशी बोलून तिकडच्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांची इच्छा असेल सीवर्ल्ड प्रकल्प आपण आणण्याची आमची तयारी आहे, पण लोकांना विश्वासात घेऊन स्थानिक आमदार निलेशजींशी बोलून ती पावलं निश्चित पद्धतीने उचलू. अधिकाऱ्यांना ज्या खुर्च्या दिलेल्या आहेत ते काम करण्यासाठी दिलेल्या आहेत. सोमवार तो शुक्रवार शंभर टक्के काम इथे होणार. शनिवार रविवार पाहिजे तर आराम करा, काही हरकत नाही. सोमवारी सकाळी हजर झालंच पाहिजे. उगाचच्या कोणाला इथे मी सुट्ट्या कोणाला द्यायला देणार नाहीत. सुट्ट्या घ्यायच्या असेल तर येताना मग हातात तुमच्या हातात अगर नोटीस ऑर्डर असेल तर मग त्याच्याबद्दल मला नंतर तक्रार करायची नाही. काम करायची इच्छा नसेल तर ते तुमचा निर्णय आहे. मी तुम्हाला तुमच्या बदलीमध्ये पण मदत करेन असं सांगितलं, पण या जिल्ह्यामध्ये उगाच सुट्ट्या मी कोणाला घ्यायला देणार नाही.
सर्वसामान्यांची जीवनवाहिनी असलेली लालपरी आता कात टाकताना दिसत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं कोकण ते मुंबई हा प्रवास आरामदायी होण्यासाठी शयनयान बस प्रवाशांच्या सेवेत रुजू होणार होत्या. मात्र सिंधुदुर्ग विभाग एस टी प्रशासनानं त्या गाड्या मनमानी पद्धतीने परत पाठवल्याचा आरोप करत महाराष्ट्र राज्य एस टी कामगार सेना सिंधुदुर्गच्या वतीनं उपोषण करण्यात आलंय.
नाही, मुळात एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ज्या स्लीपर सहा गाड्या आपल्या जिल्ह्यात आल्या होत्या ह्या आपल्या जिल्हावासींच्या दृष्टीने खरंच आवश्यक असणाऱ्या सहा गाड्या होत्या, कारण कोकणातला प्रत्येक माणूस मुंबईशी कनेक्टेड आहे आणि सुंदर सु सुविधा निर्माण झालेली होती. हा प्रश्न आम्ही चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आंदोलनात उपस्थित केला होता आणि त्यावेळी आमच्या निदर्शनास अशी गोष्ट आली होती की इथल्या डी सींनी आम्ही चालवायला सक्षम नाही ह्या एका कारणास्तव ह्या गाड्या परत दुसऱ्या विभागाला वर्ग कराव्यात अशा पद्धतीनं पत्रव्यवहार मुंबई विभागाशी केला होता. आता लक्षात येईल की इथनं ह्या लोकांची मागणी काय होती आमच्या ड्रायव्हर कंडक्टर्सची, की आम्हाला ड्रायव्हर आणि कंडक्टर जसं नेहमी जातात तसं आम्ही घेऊन जायला हर तयार आहोत, परंतु इथल्या डी सीनी मनमानी कारभार करत त्याही वेळी अशी भूमिका ठेवली की एकट्या चालकाने एकट्या ड्रायव्हरनी इथनं गाडी घ्यायची आणि निघायचं, त्यांनीच तिकीट काढायचं, त्यांनीच गाडी चालवायची, गाडी मागे पुढे करताना कुठलीही त्याला मदत नाही आणि एवढं करून जर त्यात काही तोडफोड झाली तर त्याची परत नुकसान भरपाई ही चालकानेच भरायची. विचार करू शकतो एवढ्या लांब गाडी बारा बारा चौदा चौदा तास एकटा ड्रायव्हर, ज्याच्यात त्याला तिकीट काढायचं आहे, ज्याला गाडी चालवायची आहे, प्रवासी चढउतार बघायचे आहेत, हा माणूस एकटा कसा हँडल करू शकेल? आणि अशा पद्धतीने मनमानी कारभार करून त्यांनी जाणीवपूर्वक सहाच्या सहा गाड्या त्या दुसऱ्या विभागाला वर्ग करण्यासाठी डीसीनी पत्रव्यवहार केला आणि इथं कारण देण्यात आलं की कर्मचाऱ्यांची मानसिकता नाही. मुळात एवढ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी चिपळूण म्हणा किंवा मध्ये क्रू ड्युटी देण्याचा एक प्रकार असतो. म्हणजे आता सावंतवाडीतही जे प्रकरण गाजतंय की थेट पद्धतीने चालकांना पाठवण्याची नवीन प्रथा आलेली आहे. अर्थात कर्मचारी कमतरतेमुळे चालक करायलाही तयार आहेत, त्यांचा तिथेही अडचण नाही, पण त्यांना त्याचा योग्य मोबदला तरी मिळणं आवश्यक आहे, तेही हे प्रशासन देत नाही आहे. म्हणजे फक्त अधिकाऱ्यांची मनमानी आणि ज्यांच्यामुळे उत्पन्न जनरेट होतं आहे, ज्याच्यामुळे अधिकाऱ्यांना पगार मिळतो, अशा कर्मचाऱ्यांची नाहक भरड अशी ह्या पद्धतीने चालवलेली आहे.
पश्चिम रेल्वेच्या वैतरणा रेल्वे स्थानकावर रेल्वे ट्रॅकला तडा गेल्याची घटना घडली असून मुंबईकडे येणाऱ्या अप लाईनवरील रेल्वे ट्रॅकला तडा गेलाय. याचा मुंबईकडे येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांवर परिणाम झालाय. सुदैवानं वेळीच ही घटना लक्षात आल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. तडा गेलेला रेल्वे ट्रॅक बदलण्याचं काम प्रशासनाकडून हाती घेण्यात आलं असून यामुळे अपलाईन गाड्यांचे वेळापत्रक खोळंबणार आहे. रेल्वे ट्रॅकला तडा गेल्यानं गुजरातकडून येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या पालघर जिल्ह्यातील इतर रेल्वे स्थानकांवर थांबवण्यात आल्या आहेत. लोकशाही दिनाचे औचित्य साधून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी रायगड जिल्हास्तरीय लोकशाही दिन तर प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी तालुकास्तरीय लोकशाही दिन आयोजित करून नागरिकांच्या समस्यांचे निवारण तहसील विभागाकडून करण्यात येणार असल्याचं आवाहन पेण उपविभागीय अधिकारी प्रांत प्रवीण पवार यांनी नागरिकांना केलं आहे. लोकशाही दिनानिमित्त जानेवारी महिन्यातील तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिनातील येणारे नागरिकांचे अर्ज, तक्रारी, अडचणी, समस्या सोडवण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रांत प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, कृषी तालुका अधिकारी सागर वाडकर, अधिकारी डी एम पाटील, पाणी पुरवठा अधिकारी, प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
पेण तालुक्यामध्ये आपण प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी तालुकास्तरीय लोकशाही दिन आयोजित करत आहोत. आज आपण पहिला लोकशाही दिन हा आयोजित केलेला होता. या लोकशाही दिनाची संकल्पना अशी आहे की तालुका स्तरावरील विविध विभागांचे ज्या काही लोकांच्या, ग्रामस्थ नागरिकांच्या अडचणी असतील तर त्या अडचणी तात्काळ सोडवता याव्यात आणि या अनुषंगानं विविध विभागनिहाय ज्या तक्रारी असतील तर तसे अर्ज तहसील कार्यालयामध्ये आपण एक आठवडा अगोदर द्यावेत, जेणेकरून आपल्याला प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सर्व तालुकास्तरीय विभाग प्रमुख असतील तर त्या विभाग प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये ते ते प्रश्न सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. आणि त्यामुळं मी सर्व तालुक्यातल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या लोकशाही दिनामध्ये समावेश करावा. आपण याच्यामध्ये जर काही आपल्या अडचणी गाऱ्हाणे असतील तर ती मांडण्याच्या अनुषंगानं प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आपण तहसील कार्यालयामध्ये आपल्या तक्रारीचे अर्ज द्यावे, जेणेकरून तिसरा जो सोमवार असेल महिन्याचा त्या सोमवारच्या लोकशाही दिनामध्ये आपल्याला आपले प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
मुंबई गोवा महामार्गावरील खेडभरणे काळकाई मंदिरासमोर काल दोन दुचाकींचा अपघात झाला. या अपघातात दोन्ही दुचाकीस्वार जखमी झाले. फहेद अब्दुल्ला काझी आणि प्रकाश रामचंद्र पिंपळकर हे दोघे दुचाकीस्वार जखमी झाल्याची माहिती मिळाली असून जखमींना खेडभरणे नाका ब्रिज खाली उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधामच्या रुग्णवाहिकेच्या मदतीनं प्रथमोपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे दाखल करण्यात आलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यात समोरासमोर दोन दुचाकी एकमेकांवर धडकून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू तर दोघे जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. सापूचे तळे वाघरट मार्गावर तरळवाडी स्टॉप नजीक हा अपघात झाला. याबाबत लांजा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोपीनाथ मांडवकर हे आपल्या एक्सेस दुचाकीनं सापूचे तळे येथून वाडी लिंबूकडे चालले होते. त्यावेळी त्यांच्या दुचाकीवर पाठीमागे सुभद्रा पाष्टे ही महिला बसली होती. गोपीनाथ मांडवकर तरळवाडी स्टॉपनजीक आले. अपघात ठिकाणच्या रस्त्याची विशिष्ट परिस्थिती लक्षात न घेता दुचाकी भरधाव वेगानं चालवून उजव्या बाजूला रॉंग साईडला जाऊन वाघरटकडून येणाऱ्या हिरो स्प्लेंडर मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये हिरो स्प्लेंडर मोटरसायकलस्वार संतोष पत्याने आणि एक्सेस गाडीवर बसलेल्या सुभद्रा पाष्टे दोघेजण जखमी झालेत. तर या अपघातात जखमी झालेल्या गोपीनाथ मांडवकर यांचा मृत्यू झाला. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या रासायनिक कारखान्यांची वसाहत असलेल्या लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीतील एबी मोरी कंपनीच्या गेट नंबर तीन समोरील सर्व्हिस रस्त्याच्या कडेला टपरीच्या बाजूला पंचवीस वर्षीय विलास पडे यांनी बजाज कंपनीची एकशे पन्नास सीसी मोटारसायकल उभी करून ठेवली होती. चौदा जानेवारी रोजी रात्री अकरा ते पंधरा जानेवारी रोजी सकाळी सात वाजण्याच्या दरम्यानच्या काळात अज्ञात चोरट्यानं ही दुचाकी चोरून नेली. या चोरीची फिर्याद खेड पोलीस ठाण्यात दुचाकीचा शोध घेतल्यानंतर उशिरानं करण्यात आली. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीतून उभ्या मोटरसायकलच्या चोरीचं प्रमाण वाढत असून पोलिसांचं काम यामुळे वाढल्याचं पाहायला मिळतंय. राज्यस्तरीय डॉजबॉल स्पर्धेसाठी रत्नागिरी येथून रेल्वेनं दी मॉडेल इंग्लिश स्कूलमधील मुलींचा संघ जळगाव येथे रवाना झाला. संघाला रवाना करण्यासाठी मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे सदस्य अजित वागळे, उपाध्यक्ष तौफिक चिकटे, सचिव रुमाद पारेख, राजेश जाधव सर रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर आवर्जून उपस्थित होते. संघाबरोबर जाधव मॅडम आणि राजेंद्र कदम रवाना झालेत. दी मॉडेल इंग्लिश स्कूल सैतवडेचा मुलींचा संघ राज्यस्तरीय डॉजबॉल स्पर्धेसाठी जळगाव येथे रवाना झाला आहे. या संघाला मुस्लिम एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं, घुमटकर ग्रुपच्या वतीनं तसेच प्रशालेच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यात मौजे गावदेवी धानकान्हे मातीबंदर येथे जिल्हास्तरीय बैलगाड्यांच्या शर्यतींचं आयोजन गावदेवी धानकान्हे हौशी बैलगाडा मालक आणि ग्रामस्थ मंडळ धानकान्हे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. तर या शर्यतीत जिल्ह्यातील तब्बल शंभरहून अधिक बैलगाडा सहभागी झाले होते. यात उडदवणे येथील संतोष गायकर यांचा गाडा प्रथम आला असून रविवारी सायंकाळी माती बंदरावर थरारक रंगलेल्या बैलगाडा शर्यतीचा शुभारंभ देवकान्हे ग्रामपंचायतचे उपसरपंच तथा युवकांचे प्रेरणास्थान सूरज कचरे, डॉक्टर श्यामभाऊ लोखंडे, डॉक्टर बालाजी वाखरकर, नंदकुमार मरवडे, कमलेश शिंदे, गावचे पोलीस पाटील पांडुरंग कचरे, नामदेव देवकर, विश्वास राऊत आदी हौशी बैलगाडा स्पर्धक, ग्रामस्थ आणि हजारोंच्या संख्येनं रसिक प्रेक्षकांच्या उपस्थितीत करण्यात आल्या. गरज रक्ताची करूपुरी, शिकवण जगद्गुरु श्रींची जपूउरी या प्रेरणेतून आणि तुम्ही जगा दुसऱ्याला जगू द्या या शिकवणीला अनुसरून जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान आयोजित रक्तदान महायज्ञ दिनांक चार ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान महारक्तदान शिबिर संपूर्ण महाराष्ट्रभर राबवले जात आहे. रविवारी उत्तर रायगड जिल्हा पेण तालुका अंतर्गत sharad pawar भवन पेण येथे दालनात महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. पेण तालुक्यातील जास्तीत जास्त रक्तदात्यांनी उपस्थित राहून हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यास सहकार्य केलं. एकूण चारशे एकोणचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराला पेण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी उपस्थित राहून स्वतः रक्तदान केले. या रक्तदान शिबिरासाठी मानव संसाधन विकास संस्था रायगड जिल्ह्याचे गंगाधर जोशी, समाधान पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी मोलाचे सहकार्य केले.
जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराजांच्या संस्थानामार्फत प्रतिवर्षी आम्ही ब्लड डोनेटचं शिबिर आयोजित करतो. तर आम्ही हा महायज्ञ रक्तदानाचा संकल्प जो माऊलींनी केला, महाराजांनी केला, त्यासाठी आम्ही प्रत्येक भक्तगणांनी या पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये की एक लाखाचा संकल्प कसा पूर्ण करता येईल यासाठी सर्व भक्तगणांनी आणि इतर कार्यकर्ते किंवा जे काही क्रीडा हौशी तरुण मंडळी आहेत त्या सगळ्या मिळून हा संकल्प पूर्ण करण्यासाठी आम्ही जवळजवळ म्हणजे जसे एखादा पेटून उठतो असं पेटून उठलो आणि हा संकल्प जवळजवळ गेली दोन दोन दिवसापूर्वीच पूर्ण केलेला आहे. म्हणजे एकूण टोटल ऑल महाराष्ट्रामध्ये एक हजार कॅम्प आयोजित केले होते, त्याच्यापैकी दोनशे कॅम्प शिल्लक होते. पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस हजार झाला, दुसऱ्या टप्प्यामध्ये बासष्ट हजार झाला आणि तिसरा टप्पा हा एक लाखाच्या पलीकडे जाऊन आम्ही एक लाख एक हजार एकशे अकरा रक्तकुपिका गव्हर्नमेंटच्या ताब्यात दिल्या आहेत. आता पेणमध्ये आम्ही जवळजवळ सव्वा दोनशेचा टप्पा गाठलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तिसंगी शिवाजीनगर येथील श्री हनुमान मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही सप्ताह कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी मुंबई, पुणेसह इतर गावातून आलेल्या भाविक भक्तांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मंदिरात काकडा भजन कीर्तन, सायंकाळी हरिपाठ, रात्री कीर्तन भजन आणि रात्री उशिरानं भारुडी भजनाचा सोहळा संपन्न झाला. श्री हनुमान मंदिरात दर्शनासाठी भक्तांची गर्दी झाली होती, तर प्रथे परंपरेनुसार मंदिरातील धार्मिक कार्यक्रम देखील संपन्न झाले. भाविक भक्तांसाठी तीर्थप्रसाद आणि महाप्रसाद सुद्धा वाटप करण्यात येत होता. तिसंगीप्रमाणे परिसरातील भाविकांनी येथे हजेरी लावून दर्शन घेतले. सायंकाळी उशिरानं चिपळूण येथील भारुडी भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गावातील शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात गौरवपूर्ण काम केलेल्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.